क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
41 प्रभाग आणि 165 सदस्यपदासाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. पुणे. आगामी महापालिका निवडणुकांसाठीची पुणे महापालिकेच्या आगामी आरक्षणाची सोडत मंगळवारी 11 नोव्हेंबर गणेश कला क्रीडा मंच येथे पार पडली. यावेळी महापालिकेच्या 41 प्रभागांतून 165 नगरसेवक निवडून येणार आहे. यंदा 41 प्रभाग आणि 165 सदस्यपदासाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. यंदा महापालिकेच्या निवडणुकीत 41 प्रभाग आणि 165 सदस्यपदासाठी आज आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. यामध्ये तब्बल 83 जागा महिलांसाठी तर 82 जागा पुरुषांसाठी ठेवण्यात आलेल्या आहे. महिलांच्या 83 जागामध्ये महिला खुला प्रवर्ग 48, ओबीसी महिला 23, एसी महिला 11, एसटी महिला 1 अशा, तर पुरुषमध्ये सर्वसाधारण 48, ओबीसी सर्वसाधारण 22, एससी पुरुष 11, एसटी पुरुष 1 असं जाहीर करण्यात आलेलं आहे. 17 नोव्हेंबरला आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध केलं जाणार आहे. तसेच त्यावर हरकती सूचना सादर करण्यासाठी आठवड्याभराचा कालावधी देखील देण्यात आलेला आहे. यानंतर खऱ्या अर्थाने पुण्याच्या लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे. येत्या 17 नोव्हेंबरला या आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध केले जाणार आहे. त्यानंतर या प्रारूपावर 17 ते 24 नोव्हेंबर दरम्यान हरकती आणि सूचना सादर केल्या जाणार आहेत. 24 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत हरकती दाखल करण्याची अंतिम मुदत असणार आहे. या संदर्भातील हरकती महापालिका मुख्यालय, निवडणूक कार्यालय किंवा प्रभाग कार्यालयात लेखी स्वरूपामध्येच स्वीकारल्या जाणार आहेत. हरकती ऑनलाईन किंवा ईमेलद्वारे पाठविल्यास त्या गृहीत धरल्या जाणार नसल्याचे कळवण्यात आले आहे. अंतिम आरक्षण सोडत ही 2 डिसेंबरला प्रसिद्ध केली जाईल.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.